Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
सर्व कार्यकर्त्यांना
साठी नागपूर शहरामध्ये आणण्याचं नियोजन बनवलेलं होतं, परंतु RSS प्रणित भाजप सरकारचे या देशामध्ये सत्ता चालवत आहे. त्यांनी
महाराज मुस्लिम ब्रिगेडचे माननीय फारुखभाई शेख यांच्या आदेशाने आज आम्ही आपल्याला आपणास जाहीर पाठिंबा देतो. भारत मुक्ती मोर्चा अर्थात आपण गुलामीतून मुक्त होण्याकरिता भारत मुक्ती मोर्चा याला साथ दिलाच पाहिजे आणि आपण बहुजनांची क्रांती करण्यासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन काहीतरी वेगळं केलं पाहिजे, कारण देशात काय चाललंय हे आपण सगळे जाणतात. सगळ्यात पहिला म्हणजे आत्महत्यांचं प्रकरण खूप प्रमाणात वाढलेलं आहे. खुद की खुशी हे खुदकुशीमध्ये म्हणण्यात येणारे असे अनेक माणसं आहेत. मागच्या वेळेस, मागच्या रविवारी पण एक माणूस पण आत्महत्या करण्यास निघाला होता. जेणेकरून आज प्रत्येक क्षेत्रात एक विशिष्ट प्रकारची गुलामी होत आहे आणि आर्थिक बाजू खूप कमजोर होत आहे. आर्थिक बाजू कमजोर होत असताना अनेक शेतकरीच नाही तर इतर माणसं देखील आत्महत्या करीत आहेत. वेगवेगळ्या प्रकारे गुलामी करण्यासाठी ज्या प्रकारे एक अजगर जे आहे कोणतीही वस्तू गिळताना स्वतःचे हाडं म्हणजे समोरच्या माणसाचे हाडं तोडून गिळतो, त्या प्रकारे हा आर्थिक दृष्टी मागास वर्ग संपूर्ण भारत होत आहे. येणाऱ्या काळात इनकमिंग कॉल देखील पैसे देऊन ऐकावं लागेल अशी परिस्थिती निर्माण होत आहे. जेणेकरून सांगण्यासारखं खूप काही आहे, पण वेळ कमी असल्यामुळे मी जास्त काही बोलत नाही. छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेडतर्फे आपणास जाहीर पाठिंबा आहे. वेळ पडली तर आम्ही रस्त्यावर उतरू, आणखीन तीव्र आंदोलन करू अशी इच्छा व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
विजय असो.
वंचित आहे आणि तो पुढेही राहणार आहे. म्हणून
माननीय advocate Sitaram Sonawane sir, Indian legal professional विनंती आहे त्यांनी व्यक्त करावं.
आहेत विषारी सर्प आहेत. त्यांचं एक संघटन या देशामध्ये आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अर्थात RSS. देशच तुमचा नसेल तर तुम्ही राष्ट्रीय नाव देऊन संघटन जे चालवलेलं आहे त्यातून तुम्ही देशाचा सत्यानाश केलेला आहे. आमचा जो समाज आहे बहुजन समाज, त्यांना देवभोळ धर्मभोळ बनवून दिशाहीन केलेला आहे आणि सगळा देश तुम्ही काबीज केलेला आहे. या देशाचं संविधान RSS वाले मानत नाहीत. जे संविधान मानत नाहीत ते संविधानद्रोही, जे संविधानद्रोही असतात ते देशद्रोही असतात. आणि असे हे देशद्रोही विषारी सर्प ठेचण्याची क्षमता केवळ भारत मुक्ती मोर्चा आणि बहुजन क्रांती मोर्चा यांच्याकडेच आहे. म्हणून मी इंडियन लीगल प्रोफेशनल असोसिएशन या वकील संघटनेच्या वतीनं त्यांना मी जाहीर समर्थन करतो, पाठिंबा व्यक्त करतो. जय मूलनिवासी.
धन्यवाद सर.
भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा आणि बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा, भारतीय विद्यार्थी मोर्चा, भारतीय युवा मोर्चा, भारतीय बेरोजगार मोर्चा, राष्ट्रीय भटकेमुक्त मोर्चा, राष्ट्रीय मूल निवासी महिला संघ, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद, राष्ट्रीय मायनॉरिटी मोर्चा आणि याच्या सर्व ऑफशूट विंगच्या वतीनं हे धरणं प्रदर्शन करत आहोत किंवा रॅली करत आहोत. हे जे रॅली आज आपण संपूर्ण सोलापूर शहरामध्ये केलेली आहे, याचं कारण होतं की 6 ऑक्टोबर रोजी नागपूर या ठिकाणी भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय वामन मेश्राम साहेब यांना पोलिसांनी जोर जबरदस्तीनं डिटेन केलं आणि डिटेन केल्यानंतर माननीय मेश्राम साहेबांनी भारतभरामध्ये राष्ट्रव्यापी चरणबद्ध आंदोलनाची घोषणा केली आणि ते 4 टप्प्यामध्ये होईल अशी घोषणा त्यांनी त्या ठिकाणी केली. ते 4 टप्पे आंदोलनाचे होते. पहिला टप्पा होता 21 ऑक्टोबर 2022 ला भारतातल्या 550 जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणा प्रदर्शन. दुसरा टप्पा होता 25 ऑक्टोबर 2022 भारतातील 550 जिल्हा मुख्यालयावर शृंखलाबद्ध उपोषण. तिसरा टप्पा 31 ऑक्टोबर 2022 भारतातील 550 जिल्हाधिकारी कार्यालयावरती रॅली प्रदर्शन. आणि चौथा आणि शेवटचा टप्पा या आंदोलनाचा आहे 6 नोव्हेंबर 2022 रोजी 11 लाख लोकांचं देशभरामध्ये जेलभरो आंदोलन. या टप्प्यातला जो तिसरा टप्पा आहे तो आजचा 31 ऑक्टोबर 2022 रोजी भारतातल्या 550 जिल्हाधिकारी कार्यालयावरती जी प्रदर्शन रॅली होत आहे. ही रॅली करण्यामागचं जे कारण आहे ते 14 कारण आहेत आणि त्या 14 मुख्य कारणावरती आपण 6 ऑक्टोबर रोजी नागपूर या ठिकाणी जे RSSचं संघाचं मुख्य कार्यालय आहे त्याच्यामध्ये एक विशाल रॅली त्याच्या विरोधामध्ये आपण त्या ठिकाणी करत होतो. संपूर्ण भारतामध्ये 600 जिल्ह्यामध्ये याची तयारी मोठ्या प्रमाणामध्ये सुरू होती. नागपूर शहरामध्ये, नागपूर जिल्ह्यामध्ये माझ्यासारखे 300 पूर्णकालीन प्रचारक त्या ठिकाणी काम करत होते. आणि जिल्ह्यामध्ये एका पूर्णकालीन प्रचारकाने दिवसभरामध्ये 2 मीटिंग केल्या तर 300 पूर्णकालीन प्रचारकांच्या त्या जिल्ह्यामध्ये 600 मीटिंग होणार होत. 600 रॅलीसाठी नागपूर शहरामध्ये आणण्याचं नियोजन बनवलेलं होतं, परंतु RSS प्रणित भाजप सरकारचे या देशामध्ये सत्ता चालवत आहे, त्यांनी नागपूर या ठिकाणी येणाऱ्या भारतभरातल्या 174 रेल्वे रद्द केल्या आणि आमच्या आंदोलनाला लोक येऊ नयेत, लोक पोहोचू नयेत. त्यावेळेस सरकारच्या वतीनं पोलिसांच्या माध्यमातून कोर्टाच्या लक्षामध्ये हे आणून देण्यात आलं की आमच्याकडे पोलिसांची तेवढी ताकद नाही आहे, आमच्याकडे तेवढं पोलीस बळ नाही आहे की तुमच्या रॅलीचं आम्ही संरक्षण करू किंवा त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला सुरक्षा पुरवू, म्हणून आम्ही हे परमिशन नाकारण्यात आलं. ठीक आहे, कोर्टाने आमच्या रॅलीतून 6 ऑक्टोबर रोजी सकाळी माननीय मेश्राम साहेबांना बेकायदेशीररित्या डिटेन केलं आणि त्यांना नागपूरच्या पोलीस मुख्यालयामध्ये नेऊन बसवलं. त्यावेळेस साहेबांनी त्या ठिकाणी इथून भारतभरातल्या कार्यकर्त्यांना सूचना केली की आपण याच्या विरोधामध्ये भारतभरामध्ये या 14 मुद्द्यावरती 4 टप्प्यामध्ये चरणबद्ध आंदोलन करत आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आपण आज या ठिकाणी सुद्धा आंदोलन करत आहे. हे 14 टप्पे कोणते आहेत? हे 14 टप्पे आपल्या लोकांना माहित पाहिजेत. फक्त घोषणा देऊन लोकांना समजणार नाही की आपण आंदोलन का करत आहोत. संविधान नको आहे आणि हे संविधान द्रोही सरकार आहे म्हणून त्याच्या विरोधामध्ये ही रॅली आहे. दुसरा मुद्दा आहे, उत्तर प्रदेश में भी भाजपा राम साहेबांचे पुतळे जाळले आणि हातामध्ये फरशा कुऱ्हाडी घेऊन साहेबांची हत्या करू अशा प्रकारच्या सुद्धा धमक्या दिलेल्या आहेत. म्हणून हे जे लोक आहेत हे फक्त हरियाणा म्हणाला सुद्धा या लोकांनी विरोध केला आणि त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून, उत्तर प्रदेश सरकारच्या माध्यमातून 144 की साजिश में आपल्या सर्वांना माहिती आहे. जर आपल्या पैकी कोणी 12 ऑगस्ट 2022 चा इंडियन एक्सप्रेस आणि दैनिक भास्कर हे जर दोन्ही न्यूज पेपर वाचले असतील तर त्या दोन्ही न्यूज पेपरमध्ये बातम्या छापून आलेल्या आहेत आणि त्या बातम्या अशा आहेत की पुढील वर्षी माघ महिन्यामध्ये या देशामध्ये एक धर्म संसद भरवली जाईल आणि त्या धर्म संसदेमध्ये 33 पानाचं नवीन संविधान या देशाला दिलं जाईल. या बातम्या कुठल्या लोकलच्या पेपरमध्ये छापून आल्या. आर्थिक बजेटमध्ये एवढी तरतूद करा, आम्हाला एवढ्या नोकऱ्या द्या. ओबीसीची फक्त मागणी आहे, आम्हाला मोजा. आणि मोजण्यासाठी किती खर्च येईल माहित नाही, परंतु नरेंद्र मोदीच्या वाढदिवसाला जे नामिबियामधून जे 4 चित्ते आणले त्या चित्त्यावरती 400 कोटी खर्च सरकारने केला. ते 4 चित्ते तिकडून भारतामध्ये आणण्यासाठी 400 कोटी खर्च केला. म्हणजे चित्त्यांना आणण्यासाठी, त्यांना खाण्यासाठी 180 हरिण सुद्धा त्या ठिकाणी सोडली. त्याची व्यवस्था सरकार करताय, पण आमच्या ओबीसी बांधवांना मोजलं जात नाही. म्हणून सुद्धा ही रॅली आहे. ओबीसी बांधवांनी याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झालं पाहिजे. सहावा मुद्दा है, मुसलमानों के साथ साथ सभी धार्मिक अल्पसंख्यक समुदाय को आरएसएस भाजपा के लोग द्वयम दर्जे के नागरिक मानते हैं. या भारतामध्ये जे काही नागरिक आहेत ते फक्त आरएसएस आणि भाजपाचं समर्थन करणारीच लोक आहेत. त्यांच्या विरोधामध्ये बोलणाऱ्या, त्यांच्या विरोधामध्ये मतदान करणाऱ्या, त्यांच्या धर्माच्या विरोधामध्ये वागणाऱ्या लोकांना ही लोक या देशाचे नागरिक मानत नाहीत. म्हणून सुद्धा ही रॅली आहे. सातवा मुद्दा है, आरएसएस के द्वारा आदिवासी को जबरदस्ती हिंदू बनाया जा रहा है. आपल्या सर्वांना माहिती आहे, संविधानामध्ये आदिवासींना एसटीचं आरक्षण आहे आणि हे एसटीचं आरक्षण का?
प्रत्येक आर्टिकलच्या नुसार तुम्हाला हक्क अधिकार दिले जातात, प्रत्येक आर्टिकलनुसार, त्याच्या बाहेर नाही. तरी पण आपण या संविधानाचा आपल्याला व्हॅल्यू माहित नाही. बहुजन मुक्ती पार्टी तर्फे येणाऱ्या आंदोलनाला आम्ही साथ सहयोग करू. भारत मुक्ती मोर्चा असेल, बहुजन क्रांती मोर्चाच्या साथ सहयोग करू असं आवाहन करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय मूलनिवासी, जय भारत.
धन्यवाद मान्य बद्दल. अण्णाभाऊ साठेंचं एक वाक्य आहे, ही संसद हिजड्यांची हवेली झालेली आहे, इथली न्यायव्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झालेली आहे, असं हे जे वाक्य आहे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना त्या काळी म्हणलं होतं. आता आपल्या मोर्चामध्ये जो काही सर्वात मोठा आणि जास्त वेळेस आपण जे काही घोषणा दिली होती, ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है, हे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं आहे. 15 ऑगस्ट 1947 ला अख्खा भारत देश स्वातंत्र्याचं गुण गात होतं. दुसऱ्या दिवशी भारताच्या इतिहासामध्ये किंवा मुंबईच्या इतिहासामध्ये कधी तेवढा मोठा पाऊस झाला नव्हता. ते 16 ऑगस्ट 1900 एवढ्या मोठ्या पावसामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी मोर्चा काढला. त्या मोर्चामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये लोक उपस्थित होते. त्या मोर्चामध्ये अण्णाभाऊ साठेंनी म्हणलं की ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. त्यामुळं त्या दिवशी पत्रकारांनी अण्णाभाऊ साठेंना विचारलं की कल ही आजाद देश हुआ है, आज आप बोल रहे कि ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. मग त्या पत्रकारांना अण्णाभाऊ साठेंनी म्हणलं, कल की जो आजादी हुई वो आजाद से वे आजाद हुए, हम आजाद नहीं हुए. वे म्हणजे कोण? ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, त्या लोकांची आझादी होती. त्यानंतर या ठिकाणी मनोगत व्यक्त करण्यासाठी माननीय रणजित सोनवणे सर, भारत मुक्ती मोर्चा जिल्हा कार्याध्यक्ष यांना विनंती आहे की त्यांनी आपलं
सर्वप्रथम सर्वांना जय भीम, जय पुण्यवासी. साथियों, आज 31 ऑक्टोबर 2022 रोजी आपण आज या जिल्हा रॅली नाही, ते आपल्या पक्षाच्या जे रॅली असतात आपल्या RSSच्या विरोधात, जसे ते लोक पैसे घेऊन येतात तसे आपले कार्यकर्ते इमानदार आणले आहेत, आपल्या खिशाचा एक ना एक रुपया खर्च करून आणले. तर मला एक आनंद होत आहे की आज या रॅलीमध्ये आपल्या महिला माई भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. कोणाची पर्वा न करता, चालण्याची पर्वा न करता, आपल्या शरीराची कष्ट लागते त्यांना पर्वा करता या आंदोलनामध्ये.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.